लोक त्याला मौत समजतात. म्हणजे राजकारण म्हणजे एक मौतीचं राजकारण आहे हो. राजकारणात जो टिकला तोच टिकला, अन्यथा टिकत नाहीये. लोक या राजकारणाला मौत समजतात. लोक ज्याला मौत समजतात त्याला संजू आधार वाडे साहेब हे शौक समजतात. लोक ज्याला मौत समजतात त्याला आम्ही शौक समजतो. ज्या लोक ज्याला मौत समजतात त्याला आम्ही शौक समजतो. समजले का तुले? संजू आधार वाडे साहेब म्हणतात मले, संजू आधार वाडे साहेब म्हणतात मले.
नगरसेवकांचे नाही का फक्त रस्त्यांचे आणि डांबरीकरणाचेच कामं तुम्हाला बघायला भेटतील. पप्पांनी खूप सारे कामं केलेले आहेत, जसे लायब्ररीचं काम झालं, हे ध्यान केंद्राचं काम झालं, संविधान चौक तयार त्यांनी केलेला आहे. आणि आम्ही सर्व पप्पांचे कामं पाहिले तेव्हा आम्हाला कळालं की नाही की अरे नगरसेवक रस्त्यांच्या डांबरीकरण कोणता निधी भेटला की काय नाही, त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने पाचशे चार मुलींना दत्तक घेऊन तो लग्न सोहळा पार पाडलेला आहे. आणि ह्या लग्न सोहळ्यामध्ये त्यांनी इतकी मेहनत घेतलेली, अक्षरशः रात्रीची झोप सुद्धा त्यांनी मोडून त्या लग्न सोहळा त्यांनी इतका उत्कृष्टपणे पार पाडलेला आहे, मला अभिमानाने सांगायला वाटतं. ते मुलगी ही एक मुलगी सुद्धा सगळ्यांना जड झालेली आहे. अशा या काळामध्ये त्यांनी पाचशे चार मुलींना, पाचशे नाही हा, एक नाही, दोन नाही, शंभर नाही, दोनशे नाही, पाचशे चार मुलींना त्यांनी दत्तक घेऊन स्वखर्चाने त्यांचा विवाह पार पाडले. खरंच मला खूप खूप अभिमान वाटतो माझ्या सासऱ्यांचा. आणि पप्पा, मी तुम्हाला एकच म्हणते, राजकारणात राजकारणात राहूनही माणूस पण जपलाय, म्हणून इथं उपस्थित लोकांना पाहून मला म्हणतं राजकारणात राहूनही माणूस पण जपलाय म्हणूनच परत मी झालेली आहे. आणि खरंच मी नशीबवान आहे की पप्पी आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
म्हणजे गर्वाची गोष्ट अशी आहे की दादांचं जे सर्व सर्व धर्म समावेशक असं कार्य आहे आणि लग्नामध्ये सुद्धा दादा तुम्ही संविधानाच्या प्रती प्रत्येक व्यक्तीला भेट दिल्या. तर माझं आलेल्या सर्व मायबाप प्रेक्षकांना हेच सांगणं आहे की संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आणि आज सुद्धा बऱ्याचशा लोकांमध्ये जो गैरसमज आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम बाबासाहेबांनी संविधान ज्या काही कलमा असतील तर सर्वप्रथम तुमच्यासाठी लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस बाबासाहेब एका खोलीमध्ये बसले होते आणि संविधानाचा अभ्यास करत होते, त्या टायमाला ओबीसी नेते म्हणत होते की बुवा आमच्यासाठी सुद्धा आंबेडकर साहेब काहीतरी असावं. पण बाबासाहेबांनी त्यांच्या अगोदर ते त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं होतं सर. तर मी आपल्यासाठी सर्वांसाठी आज बाबासाहेब आपल्यामध्येच आहे, बाबासाहेब आपल्या सर्वांमध्येच आहे, फक्त आपल्याला माहित नाही की बाबासाहेब कुठे आहे. भीमाच्या बाळा पुस्तके चाळा, अरे भीमाच्या बाळा पुस्तके चाळा, भीम पुतळ्यात धावायचा नाही रे. भीमाच्या बाळा पुस्तके चाळा, भीम पुतळ्यात धावायचा नाही रे. संविधानाला वाचून पायर भीम अजून जिवंत हाय रे. संविधानाला वाचून पायर भीम अजून जिवंत हाय रे.
क्रमांक बारामध्ये पाच वर्षा दहा वर्षापूर्वी, कारण पाच वर्ष अशीच होऊन निघून गेलेली आहेत. या प्रभागामध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला, अधिकारी वर्गातला काम करणारा कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर ज्या वेळेस आला, आपण सर्वांनी त्यांना अधिकारी पद सोडून, खरं म्हणजे मानाचं पद होतं ते, परंतु ते सोडून त्यांनी आपल्या समोर जेव्हा आशीर्वाद घ्यायला आले, आपण सर्वांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला आणि महानगरपालिकेमध्ये एक नगरसेवक म्हणून त्यांना पाठवलं.
संजू वाडे साहेब हे अतिशय कर्तबगारीने, चाणाक्ष पद्धतीने त्या सभागृहामध्ये सर्वसामान्य माणसांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी ते नेहमीच कुठल्या ना कुठल्या विषयाच्या माध्यमातून सभागृहामध्ये सामोरे येत होते. सर्वसामान्य माणसाची गरज, सर्वसामान्य माणसांची कायदा आणि सुव्यवस्था आणि सर्वसामान्य माणसाला, मग ते कर्मचारी वर्ग असू द्यात की इतर नागरिक असू द्यात, त्यांना कायद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी कशा प्रकारे सवलत मिळाली पाहिजे, कशा प्रकारे सहकार्य झालं पाहिजे, त्यांची गरज कशा प्रकारे पूर्ण झाली पाहिजे, ह्या अनुषंगातून त्यांनी वेळोवेळी सभागृहामध्ये भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं म्हणजे हे असं एकच कुटुंब असेल मला वाटतं, फार कमी कुटुंब असतात की नवरा आणि पत्नी दोघेही अधिकारी वर्गामध्ये एकाच महापालिकेमध्ये असतात आणि त्या महापालिकेची सेवा एक जण सोडतो आणि पत्नीला सेवा पूर्ण करू देतो आणि आपण लोकांची सेवा करतो. हे फार दुर्मिळ असं उदाहरण असतं, परंतु संजू वाडे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते उदाहरण बघायला मिळालं. बंधू भगिनी, या ठिकाणी संविधान चौकाचं नव्याने स्वरूप या ठिकाणी बघायला मिळतंय. आदरणीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाची अखंडता, एकता पूर्णपणे राहावी, सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून त्याचा हक्क मिळावा, या जाणीवेतून तो जगला पाहिजे, तो शिकला पाहिजे, तो संघटितपणे राहिला पाहिजे आणि या सामान्य माणसाच्या माध्यमातून देशाचा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून यांना एकत्रित ठेवण्यासाठी, एकत्रित भावना जपण्यासाठी सर्वसामान्य माणसाला तो कुठल्याही प्रकारचा जाती धर्माचा असू द्या, त्याला एका कायद्याच्या अंमलाखाली तो आला पाहिजे आणि न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून त्याला त्याचा हक्क त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. म्हणून तुम्हा आम्हा करता, सर्वांकरता एक संविधान म्हणून हा ग्रंथ नव्हे, पूजनीय ग्रंथ त्या ठिकाणी निर्माण झाला आणि आज आपण त्या ठिकाणी राष्ट्रहिताच्या माध्यमातून आपण सर्वजण सौख्याने त्या ठिकाणी नांदत आहोत.